रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मित्रांसोबत पोहायला गेलेला 8 वर्षीय मुलगा पवना नदी पात्रात बुडालाय. पिंपरीगाव येथील बोट क्लबजवळ रविवारी दुपारी 4च्या सुमारास ही घटना घडली. या मुलाचा मृतदेह 3 दिवसानंतर मंगळवारी सापडलाय. विशाल थापा असं बुडालेल्या मुलाचं नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की विशाल हा त्याच्या काही मित्रांसोबत पवना नदीत पोहायला गेला. त्यावेळी पाण्याचा अंदाज न आल्यानं तो बुडाला. याबाबत माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर 3 दिवस थेरगाव आणि पिंपरी अग्निशमन विभागाचे जवान सातत्याने पवना नदी पात्रात विशाल याचा मृतदेह शोधण्याचं काम करत होते. मंगळवारी सायंकाळी 5:15 वाजताच्या सुमारास पिंपळे सौदागर येथील महादेव मंदिराजवळ विशाल याचा मृतदेह सापडला. मृतदेह पाण्यातून बाहेर काढून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलाय. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.